हॅलो फ्रेंड्स, कशात? मम्मी तर कपडे धुते. मला काय व्हिडिओ काढायचं मनच नव्हतं, पण तरी आपलं म्हणजे किती दिवस झालं नाही, 8 दिवस होत आला आहे ना व्हिडिओ नाही काय नाही. म्हणलं आता काढते, सुरू करते. किती काही केलं तरी आपलं करावंच लागते काम, आहे का नाही, ज्याचं त्याचं. आता सगळेजण मला विचारतात व्हिडिओ काय येत नाही तुमचे, किती आवाज येतो. सगळेजण मला म्हणत होते व्हिडिओ काय येत नाहीत तुमचे, तर तुम्हाला तर माहीत असेलच की काय झालं होतं ते. मी एक कम्युनिटी पोस्ट पण टाकली होती आणि एक व्हिडिओ पण शेअर केला होता, त्याच्यावरून तुम्हाला कळलं असेल. PSI प्रकाश शिंदे भरपूर म्हणजे जवळचे घरातलेच आहेत.
त्याचा भाऊच आहे ते.
हां, मामाचा जावई, आमच्या ताईचं नंदावी आहे. त्यांचं असं आकस्मिक झालं, त्याच्यामुळे म्हणजे काय सुचतच नव्हतं मला. तर कसं कळलं आणि कसं त्या दिवशी तर लय डेंजर झालं आहे की नाही, सगळं वातावरण आणि ते सगळं लय खराब होतं इकडचं.
हम्म.
तसंच आले मी. शिंद्याला गेले असते तर मला जमलंच नसतं यायला. बरं तरी इथं तरी होतं तरी ते तरी मला कळलं, जमलं तरी यायला.
हा ना,
म्हणजे तिथं गाड्या घोड्या नसतात ना, काय नसतात ना, काय नसतात यायला.
तुझा हातच पडला नसता.
हा ना, ते होतं मनात, सगळं सापडलं मला. काय करायचं, मला व्हिडिओच नव्हते काढू वाटत, तर कसं काढावं म्हणलं व्हिडिओ. मला हातात मोबाईलसुद्धा नव्हता घेऊ वाटत. तर ते माझा भावासारखेच आहेत, भावासारखेच होते, भाऊच होते म्हणजे एक प्रकार नातं तर भावाचंच लागायचं. आणि एकदम चांगला माणूस होता, एकदम चांगला, हसून खेळून कधी पण बोलणार, कधी गाठभेट पडली, कार्यक्रम असला ना, हसून खेळून असायचे, हसून बोलायचे. आणि माझ्या भावाचं जेव्हा लग्न होतं ना, भैयाचं, तेव्हा लॉकडाऊन होतं पूर्ण. तर त्या लॉकडाऊनच्या वेळेस मला इकडे यायला जागाच म्हणजे गाड्या नव्हत्या, गाड्या पण बंद होत्या लॉकडाऊनच्या वेळेस. आणि कसं यावं हे मला हे होतं. आणि ते पोलीस असायचे, मग त्यांनी मला त्यांच्या गाडीमध्ये आणलं होतं. दादाने त्यांना एक फोन केला होता, म्हणलं आणि ते मुंबईलाच होते तेव्हा, म्हणलं तुम्ही येताय तर तिला घेऊन या. तर लगेचच मला त्यांनी इकडं आणून सोडलं होतं. आणि जाताना पण मला घेऊन गेले होते, माझ्या घरीच नेऊन सोडलं होतं त्यांनी एका फोनवर फक्त. एवढं चांगले होते. आणि हेच नाही कारण माझ्या ताई, आमची ताई जी आहे ना, ती त्यांची मेहुण्याची बायको लागते आमची ताई.
तर तिला पण एकदम बहिणीसारखं आहे की नाही मम्मी?
हा.
बहिणीसारखं घरातल्यावाणी एकदम होते. कधी कधी भेटले, कधी बोलले, कधी गाठ पडली तरी एकदम चांगलं बोलायचे. त्यांचा चेहरा डोळ्यासमोरच जायना माझ्या.
माझ्या बी जायला नाही.
डोळ्यासमोरूनच चेहरा जायना त्यांचा.
जाताना परत म्हणलं, पाहुणं तुम्ही तिला आणली तर तिला सोडून या म्हणलं.
हा.
हा, आणतो ना म्हणलं, आणतो ना तिला सोडून येतो.
तेच ना.
मी आणली म्हणलं, मी तिला तिच्या घरी सोडतो.
मी आणली म्हणलं मी सोडवतो असं म्हणले होते. त्यांचं ते बोलणं आणि त्यांचा चेहरा, हसरा चेहरा होता, ते ते डोळ्यासमोरूनच जायना अजिबात.
माऊ सरकी
हो. हा, खेळायचं खेळायचं, बसा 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 बसा.
कधी?
लय सर्दी झाली. काय कर्मा नाही पण त्या दिवशीपासून काहीच कर्मा नाही, नुसतं असं काय म्हणतात त्याला, उदास वातावरण झालंय, उदास वाटतंय सगळं, काहीच कर्मा नाही ना, काय होय नाही.
आणि करता करता माणूस जातो म्हणलं कसं कसं वाटतं.
आ आ
पण तरी सुधरायचं सावरायचं सगळ्यांसाठी, पोरांसाठी, साठी किती केलं तरी कोण राहतं.
हा, करता धरता माणूस होता आणि असं व्हायचं म्हणल्यावर आता.
एवढा हुशार, कर्तृत्वदार माणूस, सरकारी माणूस,
PSI होते ते आणि स्वतःच्या कष्टाने केलेलं आहे त्यांच्या सगळं, स्वतःच्या कष्टाने परीक्षा द्यायची, परीक्षा देऊ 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 त्या हुद्द्यावर पोहोचलेले होते ते.
स्वतःच छत्र उडून गेलं. वडिलांचं छत्र संपलं होतं आधी.
वडील तर आधीच वारले होते. मम्मीने, त्यांच्या आईने कसं ना कसं त्यांना वाढवलं आणि मग त्यांनी पुढचं शिक्षण घेतलं, घेत घेत हुद्दा, परीक्षा देत देत हुद्दा त्यांनी हे घेतला.
आधी कमांडो होता ना.
सांभाळा आ.
आधी कमांडो मध्ये काम केलं.
हा, अगोदर कमांडो होते. जा दादापाशी, माझ्यापाशी बसायचंय. हा, आलेच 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 आले ना, थोडा वेळ थांब ना. आता त्यांच्या घरची परिस्थिती सांगायला गेलं ना तुमच्या ताईची आणि त्यांची, एवढे डेंजर आहे त्यांची परिस्थिती आता सध्या. अयो, मुंग्या बिंग्या आहेत का?
या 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 या.
थांब ना.
तिथं लपाछपी खेळ त्या संग जा. तिथं लपाछपी खेळ जा.
तर ताईची कंडिशन अशी ना, त्या आईची पण. गप्प ना.
बाळा.
हा, खेळायची खेळायची, थांब.
तो दादा, तो दादा जा, दादा कशी.
दादापाशी खेळ.
जा दे तू त्याला खेळ. माझा मोबाईल दे त्याला, जा. माझा दे.
तर ताईची कंडिशन अशी आहे ना की म्हणजे काहीच हीच करा नाही तिचं. ते रडती रडती पण नुसती गप्प पडती का नाही, त्याच जाग्यावर जे पडून राहते. दवाखान्यात नेलं, सलाईन लावल्या आणि सलाईन म्हणजे डॉक्टरने सांगितलं हिचं BP low आहे, शुगर लो आहे आणि हे जर अशीच करत राहिली ना तर तिच्यासाठीच चांगलं नाही, आहे का नाही?
हम्म.
एवढं डॉक्टरनी सांगितले. पण आता तिचं दुःख आहे, किती मोठं दुःख आहे तिचं. किती कुणी काही केलं तरी ते काय परत काहीच नाही करू शकत. मला पुढचं जास्त काय बोलू नाही वाटत, नाही बोलू मला काय सुचा नाही, पण मी काय बोलू काय नाही बोलू ते काय सुचा नाही. त्याच्यामुळं आता मी व्हिडिओ इथं स्टॉप करते. एक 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 व्हिडिओ येत राहीन, तुमच्यापर्यंत पोहोचत राहीन. तर चला भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.